मोठावाला कसा?
नमस्कार, एस के सबुरी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी आता आली आहे भांडुप गाढवनाका येथे नागपंचमीची खरेदी करण्यासाठी. हे बघा, नागोबा कसे छोटे छोटे बनवून ठेवले आहेत. लाया पण आहेत इथे.
पूर्ण भाजी.
ही बघा अळूची पानं. नागपंचमीला अळूच्या पानाचं खूप महत्त्व आहे. हा बघा, छोटा मुलगा नागोबा विकायला बसलाय.
मोठावाला कसा आहे हा?
दोनशे रुपये.
आणि छोटे?
पण तीस, चाळीस, पन्नास.
नागोबा बघा किती छान बनवले आहेत. हा मोठा दोनशेला आहे.
लाया पण आहेत विकायला. हे सगळं पूजेचं सामान आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट तसेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.